प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा गावांतर्गत असलेल्या जाधवमळा परिसरातील 7 शेतकऱ्यांच्या विहिरीवरील मोटारींच्या केबलची चोरी झाली आहे. ही घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. गणेश वाळुंज, ठुबा जाधव, धोंडीभाऊ जाधव, लहू जाधव, रमेश बनकर, बबन शेळके आदी शेतकरी जाधवमळा परिसरामध्ये राहत असून शेतीला सिंचनासाठी त्यांनी कच नदीवर विहिरी खोदल्यात आणि तेथून पाणी उपसा करून ते शेतीला नेत आहेत. मात्र मंगळवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत शेतकऱ्यांच्या मोटारींच्या केबल कट केल्या आणि रात्रभर तिथेच बसून केबलचं आवरण काढून कॉपरच्या तारा घेऊन पोबारा केला. ही घटना सकाळी 6 वाजता लाईट आल्यानंतर मोटारी सुरू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांच्या लक्षात आली. त्यावेळी आजूबाजूला बघितलं असता 7 शेतकऱ्यांच्या विहिरीवरील मोटारींच्या केबलची चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. यामध्ये शेतकऱ्यांचं हजारो रुपयांचं नुकसान झालंय. केबल चोरी गेल्यामुळे जनावरांसह माणसांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उभा राहिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा नवीन केबल खरेदी करून मोटारी सुरू कराव्या लागल्यात. पोलिसांनी या प्रकरणी दखल घेऊन भुरट्या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होऊ लागली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.